आज आपण बनवणार शिळ्या चपातीचा पिझ्झा. त्यासाठी मी घेतलेले घेवडा, वांग, बीन्स घेतले थोडेसे, फ्लावर, शिमला मिरची पण घेऊया आणि बटाटा. हे सगळे आपण भाज्या धुवून घ्यायचे आहेत. लहान मुले पण भाज्या खायला मागत नाही, त्यामुळे आपण आज चपातीचा पिझ्झा असं बनवणार आहे, त्याच्यामुळे त्या भाज्या त्यांना आवडतील. आता पहिला आपण तेल गरम करून जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊया. मुलांना पण ही डिश आवडेल. आता उभा चिरलेला कांदा टाकून परतून घेऊया. अद्रक लसूण आपण वाटून घेऊया. कांदा आपला आता ब्राऊन व्हायला आला आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकूया आता ती बनवलेली. टमाटे टाकूया आता. कांदा आपला चांगला झाला आहे आता परतून. टमाटे टाकून शिजू द्या आता त्याला थोडंसं. एक चमच मीठ टाकूया. जेवढ्या भाज्या असेल तेवढंच मीठ टाकायचे. कोरिएंडर पावडर, तिखट टाकूया, अर्धा चमच हळद किंवा एक चमच गोड मसाला. हे सगळं हलवून घेऊया. आता सर्व भाज्या त्यात टाकून वाफेवर शिजून द्यायचे त्या सगळ्या सर्व भाज्या, त्यात पाणी नाही टाकायचं आहे. मुलं पण आवडीने खातील हा पिझ्झा. तुम्ही नक्कीच ट्राय करा. भाज्या सर्व व्यवस्थित हलवून झाल्यात आपल्या.
मधून मधून सारखं हलवायचं आहे. वाफेवर शिजून द्या. भाजी आता आपलं झालेली आहे. आता ती थोडी थंड करण्यास ठेवायची आहे. चपाती घेऊया. चपातीचे आपण चार भाग करणार आहोत. त्याच्यावर आपण बीट किसून टाकूया. बीट किसून झाल्यावर त्या सर्व भाज्या पसरून टाकायच्या आहेत. एक साईडला आपण तवा गरम करायला ठेवायचे, त्याच्यावर तेल लावायचे. तेल किंवा तूप पण लावू शकता तुम्ही. आता भाज्या पसरून घेऊया. थोडंसं चिली सॉस टाकूया. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स पण त्याच्यावर पसरून टाकू शकता, पण ऑलरेडी आपण भाजीमध्ये तिखट टाकले. आता तवा गरम करून त्याला तेल लावून आपण ते चपाती त्याच्यावर ठेवणार आहोत. बारीक गॅसवर ठेवायचे. चपाती एकदम कडक व्हायला पाहिजे. आता त्याच्यावर चीज किसून टाकणार आहे. मंद गॅसवर आता ते चांगलं खरपूस भाजून घे घ्यायचे. हा झाला आपला चपातीचा पिझ्झा. थोडा वेळ झाकून ठेवायचा आणि खरपूस भाजून घ्यायचा आहे. तयार आहे आपला शिळ्या चपातीपासून पिझ्झा.